हा बोला साहेब.
साहेब नमस्कार नमस्कार
आणि त्यांनी या सर्व गोष्टीची पाहणी केली अ, पाहू शकता आपण हे खर तर हे जे
काय
काय गौरव भेटवले साहेब आम्ही खास
शेकोटी पेटवून निषेध केला होता आणि स्वतः
कुठून आणला आहे तुम्ही
तुम्ही तुम्ही तुम्ही म्हणले सर शेकोटी घ्यावी हे लाकडं नाहीयेत आणि याच्यामधून जे पर्यावरण जे काही कीटकनाशक असतील त्याचा
आयुक्त या या आंदोलकाशी आता चर्चा करताना दिसत आहे.
सज्जाद भाई मोबाईल
धूर शंभर टक्के चांगला आहे आपला एवढंच आहे की आपण पण थंडीची थोडीशी ऊब घ्यावी. याच्यापेक्षा अन्य प्रश्न आहेत, खड्डे आहेत, नदी दूषित आहेत, म्हणून साहेब आम्ही आपल्याला पण शेकोटी घ्यावी अशी एक विनंती आहे.
चला ठीक आहे, विरोध दाखवण्याचे खूप चांगला तरीका आहे, मी त्याच्यावर काही बोलणार नाही. पण कसं आहे की जेव्हा आपण सार्वजनिक हितमध्ये काही निर्णय घेत असतो, जर आपल्याला मान्य नसेल तर आपण येऊन चर्चा करायला पाहिजे.
हो. साहेब, आमची एक रिक्वेस्ट आहे की याच्यापेक्षा साहेब तुम्ही काम करता ते लय भारी आहे, पण हा मुद्दा नाहीये.
हा. हा
आपण स- आपल्यासारख्या
हे मुद्दा नाही, मुद्दा तुम्ही तयार करताय.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही. गरीब लोक जे आहेत त्यांचे
ठीक आहे ठीक आहे आपण आपण याच्यावर
तुमचा आता उलट हे काढलं ना सर पंच्याहत्तर टक्के तुम्ही जे सूट दिली टॅक्स मध्ये तो
हा.
आम्ही त्याचं अभिनंदन आहे.
उलटा आम्ही त्याची किती दिवस वाट बघत होतो आता त्या
अभिनंदन आहे एक नंबर ते पुणे
आम्ही
आम्ही येणार तुमचं
मोबाईल
तुम्ही जे पुणेकरांसाठी जो
अभिनंदन करा
अभिनंदन करा ते बी येणार आम्ही तुमचे अभिनंदन.
काढला ना टॅक्सवर जो पंच्याहत्तर
पंच्याहत्तर टक्के टॅक्स माफी
चांगला निर्णय नाही
टक्के सूट काढली त्याचा त्याचा आम्ही अभिनंदन
अभय
हे बघा कसं आहे मी सांगू का, शहरासाठी जे काही चांगलं होऊ शकते तेच सकाळपासून उशिरापर्यंत मी तेच करत असतो.
स्वागत करतो. शंभर टक्के साहेब.
काही निर्णय जर लोकांना मान्य नसेल तो निर्णय चेंज करायला माझी काही हरकत नाही. मी मी स्वतः माझ्या मताने सगळे हम्म.
तुम्ही म- तुम्हाला तुम्हाला हे मान्य आहे की आपण शेकोटी आता जो काय विषय तो थांबावा
आणि थांबा बस ओके.
शेकोटीची गरज आहे का?
आता नाही नाही इथे मी काही सांगणार नाही मी अजून मी अजून अजून त्याच्यावर मत मतांतर काय आहे ते माहिती घेऊन.
आमची रिक्वेस्ट आहे की साहेब.